नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. भेंडी बघा आमची एवढी चांगली लावली होती मी आणि माझ्या मम्मीनी. काय खात आहे मम्मी ते?
उन्नी.
उन्नी नावाचं काय आहे जमिनीत?
किडा आहे ग, असं ते आळ्या नाही का त्या बारकाल्या जमिनीत निघाल्या त्या.
बघा ना आमची भेंडी कशी खाले. काय करायचं ह्याच्यावर, काय उपाय सांगा बरं तुम्ही कमेंटमध्ये.
अरे औषध आहे, विचारले मी त्याला, तर तो बोलला पाण्यात सोडायला लागते औषध, उन्नी मरती मग जमिनीतली.
मग तू काय झाडं मेल्यावर माझी सगळी मग टाकणार का ग?
पण पाण्यात सोडायला लागते, आता पाऊस चालू आहे, कसं करायचं?
ह्या दोन वाफुळ्या खुरपल्यात. आणि हे काय बारीक बारीक उगवले ते काय टाकले? मेथी.
हा, मेथी टाकली म्हणलं थोडीशी खायपुरती.
मेथी पण बघा किती मस्त उगवली आहे.
पण आपल्याकडे पाऊस जास्त आहे, त्यामुळे ह्याची गॅरंटी कमी आहे.
आणि शेळ्यांना खाण्यासाठी हे लाईनीत वरुंब्यावर मका लावलाय. आम्ही आमची जागा अशी काहीच वाया जाऊन देत नाही, पूर्ण फायदा उचलतो.
पण उन्नी उचलून द्यायला ना आम्हाला फायदा. परत आता मी टोपले मध्ये मध्ये भेंडी.
आणि मिरच्या बिरच्या सगळ्या व्यवस्थित मस्त चांगल्या उगवल्यात, सगळ्यात म्हणजे जितवल्यात.
औषध मारायचे आता. मग हे खुरपता येईनी, सारखंच पाऊस चालू आहे, मग मी पटकन करतोय.
आणि झेंडूची झाडं पण सगळी सगळी मस्त उगवलेत. आमचं एक पण झाड असं मेलेलं नाही. मित्रांनो, कष्ट असे करायचे, मन साफ असलं ना का देव पण साथ देतो बघा, अशा टाईपमध्ये आहे हे. नाही तर एखाद्याचं नुसतं लावतात आणि ना फळ येतं ना काही येतं, झाडं नाही टिकत, सुकून जातात, खूप खूप काय काय असं घडतं. पण बघा ना, एक सुद्धा झाड मेलं नाही किंवा काहीच झालेलं नाही. आमची आई कशी बघती, <laughs> व्हिडिओ काढते. हे बघा साईडला टाकले, लोकांना त्याचा पण लगेच त्रास, लगेच आत टाकून दिलं होतं, जरी आमच्याच जागेत आहे तरी त्यांना त्रास. इकडं बघा, बघा पाणी आमच्या इकडे सोडून दिलेलं आहे. ही पपई पूर्ण आमच्या ह्याच्यात आहे तरी तिचा त्रास. आणि हे बघा मित्रांनो, काल मम्मी इकडच्या साईडला खुरपत होती. हे बघा शेंगांची टरपालं बघा जागोजागी तिकडच्या साईडनी फेकलेत. हे बघा.
आणि मम्मी इकडे खुरपत होती तर वरतून तंबाखू खाऊन इकडच्या साईडला थुकतायत, म्हणजे पूर्ण तिच्या अंगावर पडायसारखं. तर तुम्ही आता मला म्हणसान तू हे व्हिडिओमध्ये का सांगते, तुमचा शेळ्यांचा चॅनल आहे. तर आमचा तर शेळ्यांचाच चॅनल आहे, आमचा चांगला कॅटेगरीचा चॅनल आहे. आम्ही काही नाचगाणं करत नाही त्याच्यावर, किंवा आम्ही अर्धवट कपडे घालून किंवा फालतूसारखं काहीतरी करत नाही. चांगला चॅनल आहे आमचा, चांगल्या प्रकारचे व्हिडिओ माहिती देण्याचा मी प्रयत्न करते. तुम्हाला ती आवडते, तुम्ही छान कमेंट पण करता. पण आमचे जे लोक आहेत ना जवळपास राहणारे, ते आमचे व्हिडिओ बघून हसतात, नावं ठेवतात. आणि रिकामटेकड्या बायका आहेत, व्हिडिओ बघत राहतात आमच्या. म्हणून मी हे व्हिडिओमध्ये सांगते, जे आमच्याबद्दल तुम्ही दुसऱ्यांना जाऊन सांगता की अशी पोरं बोलतात, ह्यांची अशी पोरं हे करतात. तर हे बघा, ही तिसरी वाफोळी आहे, इथपर्यंत हे टरपाला पडलेले आहेत. ठीक आहे, तर कोण म्हणजे असं बोलणार नाही. आता हे व्हिडिओ बघतीलच ना सगळ्या. जरा खरं काय आहे खोटं काय आहे ह्याचा लोकांनी विचार केला पाहिजे आणि मग दुसऱ्याला नावं ठेवली पाहिजे. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघून कमेंट करा का मी चुकीचं बोलते आहे का? रिकाम टेकड्या ह्या माझ्या आईला हसतात. मग आधी तुम्ही बघा ना खरं काय आहे खोटं काय आहे, बघा व्हिडिओ पूर्ण बघा, सगळीकडे टरपाला पडलेली आहेत बघा. हे बघा गवत बघा आमच्या शेळ्यांचं कसं उगवलंय. हे दिसताना किती छान दिसतं ना मित्रांनो, हिरवगार सगळं. मम्मीने या पपईच्या तरी खूप फांद्या छाटून काढल्यात, आत्ताशी त्याला पपया लागायला लागल्यात. आमच्या घरात सगळ्यांना पपई खूप आवडते ना, म्हणून मम्मीने लावली होती. काय माहिती आता लोक त्याची फळं खाऊन देत आहेत का नाही आम्हाला.
पहिले पण लय लावले होते, पण बाऱ्याने लावले होते.
म्हणजे इथं आपल्या जागेत आपण काय केलं ना तरी त्याचा लोकांना त्रास आहे. आपल्या जागेत सुद्धा आपण लोकांना विचारायचं का आम्ही काय करू याच्यात, आणि मग आम्ही ते करायचं. खरंच लोकांना तुम्ही म्हणता स्वतःच्या कामाकडे लक्ष दे, दुसऱ्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत जाऊ नको, पण ही अशी लोकं ना मुंबईला सुद्धा नव्हती. असं कुठं असतं का स्वतःचं पाणी आमच्या वावरात सोडून देणं? तुम्ही दरवेळेस मी जेव्हा सांगते हे असं होतं तसं होतं, तिकडच्या वावरात सुद्धा कड्याला बाटल्या काचा हे टाकून देत आहेत. तुम्ही म्हणता लक्ष नाही द्यायचं, आपल्या कामात हे राहायचं, पुढं चाललं असलं का लोकं अशीच करतात. का लोकं अशी करतात? मग आपण काही त्यांच्याकडनं घेऊन काय करतोय का?
हे काय आवाज येतो?
जेव्हा घरात म्हणजे खायची हालत बेकार होती तेव्हा ही लोकं कुठं होती मग? दुसऱ्याला त्रास देतात नुसता. मला तर कळत नाही, लोक देव सुद्धा काय करतो ना मला कळत नाही.
असतो ग बाई, देव असतो.
म्हणून ही लोक अशी वागतात का?
त्याचे त्याचे कर्म. मी एवढं म्हणायला नाही, बडबड करते आणि सोडून देते. वरचा हाय बघणारा, तो कुठं ना कुठं देतो त्याचं फळ. ते फक्त कळलं पाहिजे पुढच्याला, आपल्याला कुठं फळ भेटलं. चल मला थोडंसं उपटू लाग, मी औषध मारते मी त्याला.
बघा मित्रांनो, मी सफेद सफेद कपडे घातलेत आणि माझी मम्मी म्हणते मातीत काम कर.
उघडले.
काय सांगायचं आता मम्मीला?
तू सफेद कपडे घायला घालून आली? कपडे बाहेर जरी टाकायचे ना, वाळले असते अजून.
म्हणलं तुला उपटायला मदत करावा, एक व्हिडिओ काढावा.
8 दिवसाचे कपडे आहेत, वाळलेले नाहीत. एकावर एक एकावर एक तशीच आहे. एक तर ते फॅन तो असा डुकू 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 चालतो तिथं, तर ते कपडे नाही वाळती. इकडं मोठ्या फॅन पशी रशी बांधायला पाहिजे खरं.
मित्रांनो, मिरच्यांच्या झाडांमध्ये पण उत्पन्न खूप छान आहे, पण त्याला थोडं प्रोटेक्शनची गरज आहे, जसं की औषध पाण्याची गरज आहे. आणि अजून काय मारलं होतं?
आपण हे पहिल्यांदाच करतोय, अजून आपण खत पण नाही मारलं. हे पावसाने आपल्याला काही करूनच नाही दिलं. त्याने आपल्याला 15 दिवसांनी औषध मारायला सांगितलेलं, ते कुठं मारले आपण?
म्हणजे औषध पाणी जर केलं ना पिकांना तर चांगल्या प्रकारे म्हणजे फळ भेटू शकतं आपल्याला. आता बघूच आम्ही, तुम्ही पण आहेच, कशा प्रकारे येत आहे. तरी आम्ही आमच्या झेंडूला काय नाही केलं ना अजून.
काय नाही केलं. मिरच्यांना पण नाही काय केलं, पावसाने काय करूनच नाही दिलं ते.
झेंडूची सुद्धा आमची झाडं एकदम मस्त उगवलेली आहे. आणि झेंडू आम्ही असे लावलेत, मस्त बाउंड्रीसारखे लावलेले आहेत. आत कोणी घुसलं तर ते झेंडू तरी आम्हाला सांगतीलच की आत कोण घुसले आणि मिरच्या तोडल्यात. नाही तर मी कॅमेरा बसवणारच आहे. हे लोक आता माझ्या खूप डोक्यात बसायला लागलेत. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज तरी कमेंटमध्ये असं बोलू नका का तुमचं काम करत राहा, लोकांना काय करायचं ते करू द्या. हे जरा अतिच झालेलं आहे आता.